नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनानं कापूस आणि सोयाबीन या दोन पिकासाठी अनुदान जाहीर केलं होतं. तर मित्रांनो, या अनुदानासाठी शासनाच्या माध्यमातून संमतीपत्र तसेच आधार कार्ड असे डॉक्युमेंट घेण्यात आले होते आणि याचा डाटा एंट्री मित्रांनो झालेली होती. परंतु मित्रांनो, शेतकरी मित्रांना आतापर्यंत या अनुदानाचं वाटप झालं नव्हतं. आपण एक अगोदर व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सव्वीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीन पिकाचं अनुदान येणार आहे. हेक्टरी मित्रांनो पाच हजार रुपये हे मिळणारं अनुदान सव्वीस तारखेला खात्यामध्ये येणार होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शासनाच्या माध्यमातून याची तारीख लांबवण्यात आली होती. तर मित्रांनो, आजच आलेल्या नवीन अपडेटनुसार मित्रांनो, राज्यातील त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन पिकाचं अनुदान हे आजपासून त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील या अनुदानाचा मेसेज येईल. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील कागदपत्र दिली नसतील त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली कागदपत्र कृषी सहाय्यक यांच्याकडे द्यायचे आहेत. त्यांना सुद्धा देखील त्यांचे कागदपत्र जसे प्राप्त होतील त्यानंतर त्यांना अनुदान मिळणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये काही शेतकऱ्यांची नावे ही केवायसी करण्यासाठी आली होती. तर अशा शेतकऱ्यांना मित्रांनो ई केवायसी करून घ्यायची आहे. ई केवायसी केल्याशिवाय अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो, कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून गाव स्तरावर याद्या लावण्यात आलेल्या आहेत. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला ई केवायसी करून घ्यायची आहे. तुम्ही ई केवायसी केल्याच्यानंतर प्रोसेस झाल्याच्या नंतर तुम्हाला नंतर अनुदान मिळणार आहे. परंतु मित्रांनो, ज्यांचं नाव ई केवायसीच्या यादीत नसेल तसेच त्यांनी कृषी सहाय्यक यांच्याकडे संमतीपत्र फॉर्म भरून दिले असतील अशा शेतकऱ्यांना आता आजपासूनच त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून आपण असेच नवनवीन योजनांची माहिती तसेच shetkari योजनांची माहिती देत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.